शिक्षणामध्ये जर काही सक्सेस वाटत नसेल तर व्यवसाय असा आहे की तुमच्या ज्या सर्व्हिसला, उदाहरणार्थ गव्हर्नमेंट सर्व्हिस पेक्षा जास्त इन्कम या दूध व्यवसायात आहे. फक्त मेहनत फक्त जास्त आहे, मेहनत तर करावंच लागते. कोणताही व्यवसाय म्हणल्यावर मेहनत करणं योग्यच आहे, करावंच लागते. मेहनत करत तरच समोरच्या गोष्टी सक्सेस होतात.
तर तुम्हाला शेणखतापासून जवळपास 1,20,000 ते आता जर वाढलं तर 1.5 लाखापर्यंत उत्पन्न होऊ शकते.
हो हो, 1.5 लाखापर्यंत होऊ शकते.
तर आता या व्यवसायामध्ये लोक काय म्हणतात की बाबा फक्त शेणच उरते, तर शेणच उरते तर शेणाचं काय उत्पन्न कमी नाही, आपल्याला इथं महत्वपूर्ण आहे.
इथे सांगायचं आहे ना, बरोबर आहे.
ते चारा जे लागवड महत्वाचा विषय आहे, तर तुम्ही किती एकर चारा लागवड केली याच्यामध्ये?
ते चारा लागवड आपल्या एकूण मिळून 2 एकर ते गजरा गवत आहे आणि 1 एकर म्हणजे गन्ना म्हणजे ऊस आहे आपल्याकडे.
काही लोक म्हणतात बारलीमुळे म्हशी आजारी पडतात, गाभण राहत नाहीत, सगळं म्हणजे तिचं सगळं शरीर यष्टी डिस्टर्ब होते असं लोक म्हणतात.
हो,
तर म्हणजे आता नेमकं काय शेतकऱ्यांना कसं व्हावं, वापरावं की नाही वापरू नये?
नाही ते तुम्ही म्हणाले व्यवस्थित बरोबर आहे. मी पण बघितलो, काही जणांचा अनुभव पण आपल्याला पण आहे, मी त्याने म्हणलेलं पण ऐकलो. माझं नाव पांडुरंग तातीराव मेथे, राहणार कापशी खुर्द, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
बरं, आता तुमचं शिक्षण किती पर्यंत झालंय?
आपलं शिक्षण BSc पूर्ण झाले आहे सायन्स कॉलेजला.
बरं. बरं, मग तर BSc पूर्ण झाल्यानंतर तुम्ही म्हणजे कुठेतरी नोकरी करण्यापेक्षा या दूध व्यवसायात कशामुळे आले?
हो हो, बरोबर आहे ना. स्पर्धेमध्ये काही दिवस पोलीस भरतीची तयारी केली, पण ते तिथला का रिझल्ट यायसारखं असं काय वाटणार गेलं. स्पर्धेमध्ये जास्त जण आहेत करणार स्पर्धा, त्यामुळे मी काय विचार केला की थोडं बिझनेसकडे बघायचं. जर बिझनेस जर योग्य झाला तर आपण इथंच सेटल होऊ, बिझनेस थोडं लक्ष द्यायचं, शेतीला जोडधंदा होते म्हणून या व्यवसायात आपण उतरल्या या बिझनेसमध्ये.
बरं, तर आता दादा सुरुवात तुम्ही किती म्हशीपासून केली याच्यामध्ये?
सुरुवात आपण एका म्हशीपासून सुरुवात केल्या. जे एका म्हशीपासून सुरुवात केल्या त्या म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे की त्या म्हशीच्या दुधापासून जे उदाहरणार्थ पैसे येतील त्याच्यापासूनच दुसऱ्या म्हशी घेतल्यात. आपल्या एकूण मिळून आता 22 म्हशी आहेत टोटल. तसं लहान मोठ्या म्हणलं आपल्या सर्व लहान छोटे जर म्हणलं तर 42 आहेत टोटल. आणि जर सर्वात मोठ्या आता दुधाच्या म्हशी म्हणलं तर 22 म्हशी आहेत. पण सुरुवात शून्यातूनच आपण सुरुवात केली. उदाहरणार्थ एका म्हशीपासूनच सुरुवात करून आपण ही बिझनेस सुरुवात केली.
म्हणजे एक म्हशीपासून सुरुवात केल्यानंतर तिच्या दुधावरच पैसे येते तुम्ही केले का?
हा, हो बरोबर आहे.
बरं.
एका म्हशीच्या दुधापासूनच आपण ही सुरुवात केली.
बरं, तर एवढं मोठं तुम्हाला आता एवढ्या म्हशी तयार करायला एकूण किती कालावधी गेला?
जवळपास चौथं वर्ष चालू आहे आपलं या बिझनेस सुरुवात करून. हे चौथ्या वर्षापर्यंत आपल्या 22 म्हशी आणि लहान मोठे मिळून सर्व मिळून 42 आहेत आपल्या म्हशी.
तर 22 म्हशी तुम्हाला करताना म्हणजे म्हशीच्या दुधावरच तुम्ही केले की दुसरं काय भांडवल गुंतवलं याच्यात?
नाही नाही नाही, दुसरं अजिबात काहीच नाही. जे दुधाचे पैसे होतील तेच फक्त एकट्ठा करून हे आपण म्हशी वाढवण्याचं म्हणजे भांडवल आधी जमा करून नंतर जर बरोबर आहे, जर भांडवल जर आपण जमा करत नसाल तर बिझनेस हे वाढत नाही. ते भांडवल जे आपण दुधाचा पैसा होईल ते जमा करून दुसरे न व्यतिरिक्त खर्च करता याच याच्यामध्ये जर व्यवसायामध्ये खर्च आपण केला तरच व्यवसाय आपला वाढते, अन्यथा वाढत नाही आपला व्यवसाय.
तर दादा आता याच्यामध्ये चारा जे लागवड महत्वाचा विषय आहे, तर तुम्ही किती एकर चारा लागवड केली याच्यामध्ये?
हे चारा लागवड आपल्या एकूण मिळून 2 एकर हे गजरा गवत आहे आणि 1 एकर म्हणजे गन्ना म्हणजे ऊस आहे आपल्याकडे 1 एकर.
बरं, तर एवढ्या म्हशीसाठी किती लागते म्हणलं तुम्ही आता एवढ्या?
म्हणजे आपले जवळपास जे मोठे जनावर आहेत, जे म्हशी दुधाचे आहेत आता कंडिशन मध्ये, ते 22 आहेत आणि जे कालवडी त्याचे आहेत ते 23-24 झाले आहेत. एकूण मिळून आपल्यापाशी सगळे जर लहान मोठे जर कालवडी म्हशी मिळून म्हणलं तर सगळे मिळून आपल्याला 42-43 जनावर आहे. एवढ्या करता 1 एकर ऊस आणि 1.5 एकर गजरा आहे आपल्यापाशी.
तर आता इथं तुम्ही कुठली जात आहे, काय केलं तयार?
हे आपण आपल्या इकडे म्हणजे जिकडे गेलं तिकडे वेगवेगळ्या पश्चिम महाराष्ट्रात त्याला वेगळंच म्हणतात, आपल्या इकडे याला गजरा गवत म्हणतात. गजरा गवत.
म्हणजे नेपियर याचं शास्त्रीय नाव म्हणलं तर?
हा, शास्त्रीय नाव म्हणजे नेपियर आहे, पण आपल्या इकडे एक बोलण्याची भाषा म्हणजे एक एक्सचेंज जिकडे गेलं तिकडे बदल आहे ना, त्यामुळे याला आपण गजरा गवत म्हणतो.
नेपियर 1.5 एकर आणि 1 एकर ऊस, म्हणजे 2.5 एकर आणि वाळला सगळं मिळून त्या ठिकाणी.
1 एकर ऊस, 2.5 एकर. हा, ते तर आहे ना, वाळला आपला भुसा गव्हाचा, ते चण्याचा आणि हे सोयाबीनचा, ते तर भुसा आहेच.
तर 2.5 एकर एवढ्याला पुरवठा होते का?
एवढ्याला पुरवस होते. अजून जरी आपण याच्यामध्ये जरी 10 प्लस जरी जनावर मोठे केले तरी 2.5 एकर मध्ये होऊ शकते.
म्हणजे जवळपास आता तसं 42-43, पण मोठे जनावर जर बघले तर तुमच्याकडे किती आता?
22 म्हशी आहेत आपल्यापाशी.
म्हणजे तेच नियोजन, जर 10 म्हशी करायचं असलं तर साधारण 1 एकर चारा आवश्यक आहे.
1 एकर चारा आवश्यक आहे. 1 एकर जर चारा असेल तर 10 ते 15 म्हशीपर्यंत होऊ शकते.
1 एकर चारा म्हणजे त्याच्यामध्ये नेपियर असेल तर.
हा, नेपियर असेल तर, नेपियर 1 एकर असेल तर 10 ते 15 म्हशीपर्यंत टार्गेट पूर्ण होऊ शकते.
बरं, आता याच्यामध्ये लागवड करताना सुद्धा दादा खूप प्रश्न येते की बाबा काय अंतरावर लागवड करायला पाहिजे नेपियरची?
हे आपण लागवड करायचं म्हणजे जर याची जर लागवड जर आपल्यापाशी कुटी मशीन असेल तर याची लागवड कमीत कम 3-3.5 फुटावर करायला पाहिजे. तर याची उगवण शक्ती आणि म्हशीला पूरक म्हणजे जी साईज सुद्धा मोठी होते आणि चारा सुद्धा जास्त दिवस जाऊ शकते.
म्हणजे 3.5 फुटाची सरी असायला पाहिजे.
हा, सरी असायला पाहिजे.
त्याच्यामध्ये 3.5 बाय दोन्ही मधलं अंतर किती ठेवायला पाहिजे?
म्हणजे या 2 फुटामधला याच्यामध्ये एक अर्धा म्हणजे अर्धा ते 1 फूट याच्यामधला अंतर राहायला पाहिजे आणि हा सरी मधला अंतर 3 ते 3.5 फूट राहायला पाहिजे.
म्हणजे जवळपास 3 बाय 1 वर लागवड करायला.
3 बाय अर्धा किंवा 3 बाय 1 वर लावायला पाहिजे.
बरं, आता एकूण एकदा लागवड केल्यानंतर किती वर्ष चालते?
तर एक अनुभव म्हणजे आपल्यापाशी एक चौथं वर्ष चालू आहे आपल्यापाशी बिझनेस सुरुवात करून. चौथ्या वर्षापर्यंत आपला जवळपास एक असं म्हणतात की जे जर ते काही जणांचा अनुभव आहे की एक 10 वर्षापर्यंत नेपियर चालू शकते.
बरं.
आपण केल्यावर 22 म्हशी नाही, आपलं टार्गेट तर 100 म्हशीपर्यंत आहे आणि हे करू शकता आपण. हे सुरुवात कशामुळे समजा की आपण एका म्हशीवर 42 पर्यंत आणल्या तर आता तर हे आहे तर 100 म्हशीचं टार्गेट एका म्हशी पासून सुद्धा होऊ शकते. हे आपला स्वतः अनुभव आहे.
बरं दादा, आता तेच मुद्दा आपला महत्वाचा काय आहे, अनेक युवक कुठला दूध व्यवसाय करत असतील किंवा कुठला व्यवसाय सुरू करत असताना त्यांच्यासमोर महत्वाचा मुद्दा किंवा अडचण काय येते की बाबा आपण भांडवल कशी उभारणा करावं. आता तुम्ही एक चांगलं उदाहरण सांगितलं की इथं भांडवल कसं आपल्याला निर्माण करायचं, म्हणजे एका म्हशीच्या दुधाच्या विक्री करत करतच आपण तिथं म्हशी वाढवत वाढवत जर आपण केल्या तर म्हणजे एकदा 10 म्हशी न आणता त्याच 1-2 म्हशीपासून वाढवत केलं तर त्या ठिकाणी भांडवल तयार होतं.
आणि खरोखरच ते एक किंवा दोन म्हशीपासूनच सुरुवात केलं बिझनेसला तर त्या माणसाला अनुभव पण येतो आणि ते माणूस म्हणजे उदाहरणार्थ बिझनेस मध्ये सक्सेस पण होतो. एकदा जर 10 म्हशी आणल्या, हो होते सक्सेस होईना असं नाही, पण सुरुवातीला जर कमी असेल, जर कमीपासून जर सुरुवात केल्या शून्यातून तर आपण बिझनेस मध्ये सक्सेस होऊ शकतो. नुकसान जरी झालं तरी आपलं म्हणजे कमी मध्येच नुकसान होते, 2 म्हशापासून जरी सुरुवात केली आपण आणि एकदा जर 10 म्हशा सुरुवात केली तर तेच समोरचा माणूस सांगतो की 10 म्हशा घेतल्या आणि शक्य झालं नाही, की बिझनेस सक्सेस झाला नाही. आणि केल्यावर बिझनेस सक्सेस होतेच. आणि गव्हर्नमेंट सर्व्हिसला सुद्धा म्हणजे इन्कमच्या याच्यात आपण करण्या बिझनेस किंवा गव्हर्नमेंट सर्व्हिस करणं कशामुळे की आपली इन्कम वाढली पाहिजे पैशासाठी.
पैशासाठी.
आणि आपल्याला पैसा जर पाहिजे असेल तर गव्हर्नमेंट सर्व्हिसला सुद्धा बिझनेस कोणता म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आपण इन्कम करू शकता की गव्हर्नमेंट सर्व्हिस पेक्षा.
बरं. आता म्हणजे थोडक्यात तुम्हाला नोकरी न लागली नाही याची कुठे खंत नाही तुमच्या मनात?
नाही नाही, अजिबात खंत नाही. ते आपण सुरुवात करतानाच वाटत होतं की आपण सर काही 2-3 वर्ष आपण जे केलेत, जे स्पर्धेमध्ये पोलीस भरतीमध्ये घातलेत ते आपण सक्सेस होता की नाही असं वाटत होतं. पण खरोखरच आपण केल्यावर यश येते हे आपल्याला 100% एका म्हशीपासून 42 तीच आपली झालेला आहे टार्गेट पूर्ण.
तर आता दादा तुमचं सकाळपासून रात्रीपर्यंत इथं कामाचं नियोजन कशा पद्धतीचं असते?
कामाचं नियोजन म्हणजे सकाळी आपण 4ला सर सांगायचं म्हणजे तर सकाळी एक 3 तास द्यायचे आणि रात्री म्हणजे सायंकाळी 3 तास द्यायचे.
बरं.
तर सुरुवात आपण 4ला करता, गोट्याची सुरुवात 4ला होते. 4ला गोट्याची सुरुवात झाल्याच्या नंतर 7 पर्यंत पूर्ण नियोजन पाण्यासहित म्हशा धुण्यासहित टोटल नियोजन होऊन जाते की 7-3 तासात. आणि संध्याकाळी 4ला लागलं सायंकाळी ते 7 पर्यंत पूर्ण होऊन जाते.
बरं. तर आता सकाळी कसं करता नियोजन? चारा कधी टाकता, दूध कधी काढता?
आधी सुरुवातीला 4ला जाग आलीच नंतर सुरुवातीला शेण ओढून घ्यायचं म्हशीच्या पाठीमागे, ते काढून टाकायचं. काढल्याच्या नंतर लगेच चारे टाकून द्यायचे. चारे टाकल्याच्या नंतर लगेचच दुधाच्या धारायला बसायचं, दूध काढून घ्यायचे, लगेच म्हशीला फ्रेश करून म्हणजे जवळपास 3 तास याच्यामध्ये टायमिंग कालावधी लागते ते टोटल व्हायला.
बरं.
मग 3 तास मग नंतरला टायमिंग फ्री, अजून सायंकाळच्या 4ला अजून सुरुवात करायची.
दादा आता तुमच्या ह्या दूध व्यवसायामध्ये एकूण म्हणजे खुराकाचं प्रमाण कसं आहे?
खुराकाचं प्रमाण म्हणजे आपण हे बरली देता म्हशीला, बारली म्हणतात याला, बारली देता आपण.
बारली म्हणतात त्याला.
हे प्रत्येक म्हशीला एका टाइमला 5 किलो बारली देता. म्हणजे नाही नाही दुधावर म्हणजे जे जर म्हैस 1 लिटर म्हणजे तिचं जर दूध 10 लिटर निघत असेल एका टाइमला तर हे बारली एका 2 लिटर करता आपण 1 किलो देऊ शकतो.
दुधावरून काय नसेल? किती याच्यासाठी काय म्हणले?
म्हणजे जर तिनं जर 10 लिटर दूध देत असेल 5 किलो आपण एका टाइमला
तर 5 किलो. म्हणजे म्हणजे जवळपास 2 लिटरला 1 किलो.
2 लिटरला 1 किलो बारली म्हणजे देऊ शकता, म्हणजे द्यायलाच पाहिजे 1 किलो बारली, तेवढं आपण वापरता.
म्हणजे तेवढं तुम्ही वापरता. तर दादा आता बारलीमध्ये कसं आहे, खूप म्हणजे लोकांमध्ये शंका आहेत किंवा आता शेतकऱ्यांना कोणाचं ऐकावं हाच मुद्दा आहे.
नेमकं म्हणजे काही लोक म्हणतात बारलीमुळे म्हशी आजारी पडतात, गाभण राहत नाहीत, सगळं म्हणजे तिचं सगळं शरीर यष्टी डिस्टर्ब होते असं लोक म्हणतात.
हो.
तर म्हणजे आता नेमकं काय शेतकऱ्यांना कसं व्हावं, वापरावं की न वापरू नये?
नाही, ते तुम्ही म्हणाले व्यवस्थित बरोबर आहे. मी पण बघितलो, काही जणांचा अनुभव पण आपल्याला पण आहे, मी त्याने म्हणलेलं पण ऐकलो. पण एवढं आहे की सांगायचं म्हणजे की बारलीमुळं म्हशीच्या व्यवस्थापनाला किंवा तिच्या गाभ जाण्याला किंवा तिचं म्हणजे कोणती प्रकृती बिघडायला त्या बारलीचा अजिबात कोणताच प्रॉब्लेम येऊ शकत नाही. आपला स्वतः अनुभव आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे स्वतः अनुभव आहे आणि आपण बघितल्या पण सांगायचं नाही.
म्हणजे थोडक्यात म्हणजे सांगणं वेगळं आणि अनुभव वेगळा.
अनुभव वेगळा. आणि आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये माहिती आहे की आपल्या बारलीचं जे म्हशीला आपण प्रमाण वापरता त्याच्यामुळे गाभ जायला प्रमाण कोणतंच काही प्रॉब्लेम येत नाही किंवा तिची शरीरसृष्टी सुद्धा कमी होत नाही. एक आपला स्वतः अनुभव आहे.
बरं, तर आता काय किती दिवसापासून वापरता तुम्ही?
आपण हे जवळपास जेव्हा आपण बिझनेस सुरुवात केल्या तेव्हापासूनच आपण हे बारली म्हशीला वापरतो आपण खुराक.
म्हणजे 4 वर्षापासून जवळपास.
हा, जवळपास तिसऱ्या वर्षी आपल्या बिझनेसला सुरुवात आहे ना, तर तिसऱ्या वर्षापासून आपण हे बारली वापरतो.
पण आतापर्यंत काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच अजिबात कोणत्याच प्रॉब्लेम नाही
3 वर्ष म्हणजे गाभण जायचा जर विषय असेल तर तसं होत होत समजा.
होत होतं. पण आपल्या इथं जे आलेत सुरुवातीचे जे म्हशी आले ते तिसरी वेळेस इल्ले आहेत, पण असा टायमिंग त्याचा अजिबात कमी जास्त झालेला नाही किंवा त्याच्यावर कोणतं म्हणजे याच्यामुळे कोणती बिमार सुद्धा म्हैस पडू शकली नाही. सांगायचं तात्पर्य म्हणजे हे आपल्याला मिळते 12 रुपये किलो.
काय भाव मिळतो दादा? बरं.
तर आपला खलीचा रेट बघितला तर जवळपास 42 ते 42 रुपये किलोवर गेलता. तर हे आपल्याला कमी रेटमध्ये उत्पन्न तर उत्पन्नाला उत्पन्न वाढते आणि रेट कमी म्हणजे मध्ये म्हणजे आपलं जे आपल्याला जे इन्कम जे वाढवायचे आपल्याला जे पैसे आपण कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न होऊ शकते एक सांगायचं.
कमी खर्चामध्ये. बरं, तर याच्यासोबत तुम्ही आता दुसरा कुठलाही खुराक वापरत नाही?
नाही नाही, फक्त बारली म्हणजे बारलीच वापरतात. बारली शिवाय आपण दुसरं काही वापरू शकत नाही.
म्हणजे त्याच्यात सरकी पेंड नाही किंवा भुसा नाही?
नाही, सरकी पेंट काहीच नाही अजिबात. बारली प्युअर बारली तेवढी आपण वापरू शकतो. याच्या व्यतिरिक्त काही वापरलं नाही आपल्याला, याच्यामुळे काही प्रॉब्लेम आला पण नाही.
बरं, आता मग जे दुपारचा काळ असते त्या वेळामध्ये तुम्ही काय म्हणजे चारा अन्न पुढच्या दिवशीचं कसं नियोजन करता?
हा हो, ते मग आपण कसं करता, जे म्हशीचा फॅट येण्याकरता एका दिवसानं आपण आधीच हे आपलं जे आहे ना गजरा ऊस आणि जे आपल्याला लागते ते हिरवा किंवा वाळलेला चारा, ते आपण एका दिवसानं ओला जे चारा आहे आपला ओला येते ते गजरा झालं ऊस झालं, तर एका दिवसानं आपण आधीच घेऊन ठेवतो की म्हणजे आपल्या म्हशीच्या SNF fat मध्ये कमी आलं नाही पाहिजे.
म्हणजे ओला चारा जर लगेच ज्या त्या दिवसाचं जर टाकलं तर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त राहून कुठे फॅट कमी होऊ शकतं.
हा बरोबर आहे तुम्ही म्हणाले. जे 80% त्या पाण्यामध्ये 80 ते 90% पाण्याचं प्रमाण राहते, तर ते पाण्याचं प्रमाण एक दिवस जर तोडून ठेवले आपण 24 तास जर वाळला तर त्याच्यातलं 20-30% पाण्याचं प्रमाण अजून कमी होते, त्यामुळे फॅट SNF प्रमाण वाढते.
बरं, तर कुठल्याही दूध व्यवसायिकाने अशा पद्धतीने करायला पाहिजे, एका दिवसाचा अगोदरचा चारा.
नाही, एका दिवसाचा अगोदरचा म्हणजे आपलं SNF fat दुधाला व्यवस्थित आपल्या रेट मिळते.
बरं, तर याच्या इथं तुम्ही म्हणजे वाळ्या चाऱ्याचा स्टॉक करून ठेवता.
वाळ्या चाऱ्याचं म्हणजे गव्हाचा भुसा, सोयाबीनचा भुसा आणि आपले चन्ना जे हरभरा राहते त्याचा भुसा, म्हणजे जे आपल्याला वाळ्या चाऱ्याचं जे भुसाचं प्रमाण आहे ते म्हशीला आपण मिक्स मध्ये ओल्या चाऱ्यासोबत आपण मिक्स मध्ये देऊ शकता.
बरं, सगळं आणून या ठिकाणी स्टॉक करून.
आणि त्यातच त्या या ठिकाणचं आपण जे पावसाळ्यात जे आपलं लागते जे म्हणजे 12ही महिने वर्षाचे 12 महिन्यात आपण वाळलेला स्टॉक इथं करू करता.
बरं, तर आता एवढ्या म्हशीसाठी तुम्हाला वाळा चारा किती लागते?
जवळपास ट्रॉलीनं जर केलं तर आपल्याला 19 ते 20 ट्रॉली आपण स्टॉक केला होता इथं.
बरं, तर एक वर्ष पूर्ण झालंय.
एक वर्ष पूर्ण झालं.
त्याच्यामध्ये ज्वारीचा कडबा वगैरे काय वापरतो?
हा, ज्वारीचा कडबा पण होता ना, ते साईडला होता.
बरं बरं.
ते पण एक जे भुस्याचं प्रमाण भुसा आहे गव्हाचा किंवा चण्याचा, टोटल याचा भुसा तेवढा आपण इथं स्टॉक 20 ट्रॉली आपण स्टॉक केला.
सगळे आता सगळ्या. बरं, आता हे संपलेलं आहे समजा बरंच प्रमाण.
हा, हे संपलेलं आहे.
आता तुम्हाला स्टॉक करावा लागेल नवीन.
हा, स्टॉक करायचं आहे.
तर याच्यामध्ये काय किमतीला भेटते वाळा चारा?
ट्रॉली म्हणजे जर वाळला चाऱ्याची ट्रॉली आपल्या इकडे कमीत कमी रेट आहेत, कमी 4000ला एक ट्रॉली मिळू शकते. आपल्या इकडे रेट नाहीतच ना या भुशाच्या याची, त्यामुळे 4000ला आपल्या सोयाबीनच्या ट्रॉलीचं म्हणजे एक ट्रॉली मिळू शकते.
त्याच्यामध्ये किती टन येईल अंदाजे?
सांगायचं म्हणजे जवळपास त्याच्यामध्ये 3 ते 3.5 टन येऊ शकते.
तर आपण म्हणजे वजनावर नसते इकडं.
वजनाहून नाही, आपल्या इकडे जे आहे ते वजनाहून नाही, पण 3 ते 3.5 टन येऊ शकते एका ट्रॉलीमध्ये.
म्हणजे हेच जर चारा आपल्याला पश्चिम महाराष्ट्रात घ्यायचा असेल तर म्हणजे किलोवरून 5 रुपये ते.
तिथं किलोहून मिळते तर तरी पण त्याला दूध व्यवसाय परवडते. पण आपल्या इकडे भुशाचं प्रमाण चाऱ्याचं प्रमाण कमी असून सुद्धा म्हणजे त्याला रेट जास्त नसून सुद्धा आपल्या इकडे म्हणजे एक सांगायचं म्हणजे की आपल्याला तर आपण जास्त फायद्यामध्ये आपण राहू शकता. एक सांगायचं म्हणजे एक त्या व्यवसायामध्ये आपण दूध व्यवसायामध्ये.
हो, तर मित्रांनो कसं आहे, आपल्या आमच्या आता मराठवाड्यामध्ये वाळा चारा असेल तर खूप म्हणजे अत्यल्प किमतीमध्ये मिळतो. त्याच्यामध्ये गुळी असेल, म्हणजे गोळी म्हणजे भुसा, आता तिकडं गोळी म्हणतात, सोयाबीनची गोळी म्हणतात तिकडे, सोयाबीनची हरभऱ्याची गोळी खूप म्हणजे लो कॉस्ट मध्ये, वजनाहून तर नाहीच, पण एक बॅग सोयाबीनची गोळी जवळपास 500-600 700 रुपयाच्या जवळपास मिळतो. आपला जर लेबर करून जर स्टॉक करून आणायचं असलं 500 रुपये 600 रुपयामध्ये एक बॅग, म्हणजे 30 किलोची जी सोयाबीनची असते 1 एकरची गोळी ते 500 600 1000 रुपयापर्यंत मिळू शकतो समजा, एक इकडं कमी रेटमध्ये सगळं मिळते. तर याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जातीच्या आता म्हशी आता?
आपल्यापाशी आहेत मुर्रा, अजून जापर आणि आपल्या हे गावरान काय आहेत
बरं, तर आता चांगली दूध देणारी म्हैस कशी ओळखायची हे काही निकष आपण तुम्ही सांगू शकता का?
दोन. बरोबर आहे ना. तर
आपल्याकडे कुठली म्हैस आहे सगळ्यात जास्त हायस्ट दूध देणारी म्हैस कुठली आहे आपण बघतोय?
हाय दूध लेवल देणारे आहे जापर, हे जापर,
हा, कुठली आहे? ही म्हैस आहे का? इकडे म्हशीकडे दाखवा. ही म्हैस आहे का?
हे जापर आहे.
ही हायेस्ट म्हैस आहे तुमच्याकडे.
हे हायेस्ट म्हैस म्हणजे एका टाइमला 10 लिटर दूध देते.
हा, तिकडे.
एका टाइमला 10 लिटर दूध देते. एका टाइमला 2 टाइमचं मिळून 20 लिटर दूध होते हिचं.
बरं, तर आता हिचं काय निकष, आता आपण म्हैस ओळखायचं असलं तर कसं ओळखायचं बाबा?
म्हणजे हिचा कसा शेपूट ते राहते ते लांब राहिलं पाहिजे, तिची साईज म्हणजे कासाचं प्रमाण व्यवस्थित राहिलं पाहिजे.
जाऊ.
आणि म्हैस तर घ्यायची म्हणजे ते आपल्या दातावर अवलंबून राहते, म्हणजे ते कमी वयाची असेल तर म्हैस घ्यायची असेल तर.
हा, तर आपण दाताहून कशा प्रकारे ओळखू शकता बाबा हे किती वेळ
की म्हणजे दोन म्हणजे जवळपास तिचे दात राहतात ना, एकूण कड दाताचे जर 4 दात आले असले तर तिनं म्हणजे दुसऱ्या वेळेस वियाली असं समजते. तर 4 दात, 6 दात असले तिसऱ्या वेळेस वियाली, असं ऑटोमॅटिक म्हणजे ते दातावरच समजते की म्हैस म्हणजे किती वेळेसला यायला आहे ते.
बरं, घ्यावं की मुरा घ्यावं, तर तुम्हाला काय वाटतं कुठली जात चांगली आहे याच्यात?
आता एक सांगायचा आपला स्वतःचा अनुभव म्हणजे जर प्युअर जर मुर्रा जर म्हशी असेल ते पण दूध जास्त देतात आणि प्युअर जाफर जे असतील ते बी दूध जास्त देतात. म्हणजे कोणते बी घेते वेळेस मुर्रा किंवा जाफर हे दोन्ही आपल्या पैसे आहेत, पण प्युअर राहायला पाहिजे. तर ते जे प्युअर राहील मुर्रा राहू अथवा जाफर राहू, ते प्युअर म्हशीला जास्त दूध, त्याची क्वालिटी व्यवस्थित राहते की दुधाचं प्रमाण जास्त राहते.
म्हणजे आतापर्यंत बरंच आपण मुलाखती घेतल्या, पण त्याच्यामध्ये तुम्ही आजचं उत्तर खूप छान दिलं. समजा मुरा असो किंवा जाफर असो, दोन्ही म्हशी चांगल्या दूध देतात, पण ते प्युअर क्वालिटीचे
प्युअर क्वालिटीचे असायला पाहिजे.
ब्रीड चांगला असायला पाहिजे, त्यांची वंशावळ असायला पाहिजे. अगोदर ते त्यांच्या माईचा रेकॉर्ड असेल, अगोदरचं जे बुल लावलेलं आहे त्याचा रेकॉर्ड असेल, तर चांगल्या रेकॉर्डचे असतील तर समजा दोन्ही चांगले दूध देऊ शकतात.
दोन्ही मुर्रा राहो अथवा किंवा जाफर दोन्हीचे ब्रीड चांगलं असेल तर दोन्हीही म्हशी म्हणजे जाफर अथवा राहो किंवा मुर्रा दोन्हीचे दूध व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित निघते.
बरं, तरी दादा आता याच्यामध्ये गावरानपेक्षा या म्हशीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला दुधामध्ये?
हो, बरोबर आहे ना. हे जे म्हैस आहे आपली मुर्रा किंवा जाफर, जाफराबादी म्हशी आहेत ते जास्त काळ टिकून दूध देतात. हे आपले जे गावरान आहे ते जास्त काळ टिकून देत नाही. जवळपास कमीत कमी म्हणजे गाभण जाऊन तिनं 7व्या महिन्यापर्यंत दूध देणार आहे क्वालिटी बाज म्हशी आहेत. जे आपण घोडेगावून आणले ते आणि जे गुजरातून माल जे व्यवस्थित आलाय ते तिनं गाभण जाऊन जवळपास 7व्या महिन्यापर्यंत दूध देऊ शकतात. त्याची कॅपॅसिटी जास्त राहते. आपले गावरान म्हैस तितके दिवस जास्त दिवस देऊ शकत नाही.
तरी दादा आता कसं आहे, काही लोकांना प्रश्न काय पडते बाबा 7 महिने दूध देतात किंवा बरेच दिवस दूध देतात, पण त्याच्यामध्ये आता एक म्हैस जर समजा 12 लिटर 14 लिटर दूध देत असेल तर तिचं आपण लास्ट पर्यंत एवढं दूध धरू शकणार समजा.
नाही, बरोबर आहे.
तर दूध ते कमी होत जाते थोडं थोडं.
नाही, बरोबर आहे.
ते महत्वाचं आहे. आपण आता म्हैस एक 12 लिटर द्यायली म्हणजे तिचे 10 महिने 12 लिटर नुसार काढता येत नाही, तर ते कमी कशा पद्धतीने कमी होत जाते ते?
म्हणजे जर सुरुवातीला इल्याच्या नंतर तिला 20 दिवस जाफर येऊ किंवा मुर्रा तर तिला 20 दिवस तर दूध म्हणजे दूध वाढण्यासाठीच तिची प्रक्रिया चालू असते. 20 दिवसापासून सुरुवात होते तर जवळपास तिनं 100 ते जवळपास 150 म्हणजे 120 ते 150 दिवसापर्यंत तिनं लेवल दूध म्हणजे जे आपण म्हणतो 18 लिटर दोन्ही टाइम मध्ये मिळून तसं देऊ शकते. पण एक 150 दिवसाच्या पुढे तिनं तेवढं दूध देऊ शकत नाही. तिनं म्हणजे 150 दिवस झाल्याच्या नंतर पुढे तिनं कमी होत जाते. तिनं 5 लिटर येते, 6 लिटर म्हणजे 6 लिटर 7 लिटर किंवा 5 लिटर येऊन देऊ शकते, पण पूर्ण
तर दादा आता इथं शेण तुम्ही स्टॉक केले तर एकूण एवढ्या व्यवसायामधून तुम्हाला वर्षाकाठी किती ट्रॉली शेणखत निघते?
केलं ना. ट्रॉली आपली गेल्या वर्षी जे निघाली तरी आपल्या 2-3 म्हशी कमीच होत्या. तर गेल्या वर्षी एकूण आपल्याला मिळाली 43 ट्रॉली एका वर्षामध्ये 43 ट्रॉली.
एका वर्षामध्ये.
तर या वर्षी तर टार्गेट जवळपास 47 किंवा 48 ट्रॉली होऊ शकते, म्हणजे आपल्या म्हशीचं प्रमाण वाढल्यामुळे.
बरं, तर आता शेण कुठं विक्री करता तुम्ही?
शेण म्हणजे जे गावातच जे लागते, ज्याला गरजू आहेत, शेणखत ज्याला घ्यायचंय त्याने ऑटोमॅटिक येऊन आधीच म्हणजे सांगतात की आपला शेणखत घ्यायला.
सांगून जातात.
म्हणजे हे शेतीसाठी एवढा उपयुक्त आहे की आपला कोणताच खत टाकायची रासायनिक गरज नाही शेणखत टाकायची.
हो. आणि शेणखत हे मिळत नाही ना आज कुठं, तुमच्यासारखे दूध व्यवसाय असेल तरच त्यांच्याकडे शेणखत आहे.
नाही, बरोबर आहे.
हा.
मग त्याच्यामुळेच आधीच्या आधीच ते सांगतात की आम्हाला 10 ट्रॉली पाहिजे, 15 ट्रॉली पाहिजे, म्हणजे आधीच सांगून त्याला बुकिंग करण्याचं, म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे त्याला आधीच ठरवतात की एवढे द्यायचं म्हणून ट्रॉली.
बरं.
शेणखताचं प्रमाण खरंच आपल्या इकडे कमी झालेलं आहे.
बरं. तरी त्यात आता हे काय भावाने विक्री करता तुम्ही शेणखत?
तर हे जे हाय रेट सध्या ते 3000 ते 3200 पर्यंत आमदाचे ट्रॉली गेली आहे आपली एका वर्षाची.
3000 ते 3200 भरून त्यांनाच घेऊन जायचं.
3200 त्यांनाच भरून टोटल करून जायचं, फक्त आपला शेणखत तेवढा इथं राहणार.
बरं. तर आता एकूण याच्यामधून वर्षाकाठी तुम्हाला शेणापासून उत्पन्न किती होते?
जवळपास या वर्षीचं जर उत्पन्न काढलं तर 1,28,000 पर्यंत आपलं शेणखताचंच फक्त उत्पन्न गेलं आहे.
तर तुम्हाला शेणखतापासून जवळपास 1,20,000 ते आता जर वाढलं तर 1.5 लाखापर्यंत उत्पन्न भेटू शकते.
हो हो, 1.5 लाखापर्यंत उत्पन्न होऊ शकते.
तर आता या व्यवसायामध्ये लोक काय म्हणतात की बाबा फक्त शेणच उरते, तर शेणच उरते तर शेणाचं काय उत्पन्न कमी नाही, आपल्याला इथं महत्वपूर्ण आहे.
इथे सांगायचं आहे ना, बरोबर आहे ना. व्यवसाय अजिबात किंवा हे व्यवसाय म्हणजे व्यवस्थित म्हणजे सर नियोजन जर लावलं आणि जर मेहनत घेऊन जर व्यवसाय केला तर एक माझं सांगायचं की गव्हर्नमेंट सर्व्हिसला सुद्धा हे बिझनेस उदाहरणार्थ शेणखत जरी झाला तरी त्या सर्व्हिस एवढं होऊ शकते का, असं एक मला सांगायचं.
करता आलं नियोजन. हा, म्हणजे
रिअल मध्ये रिअली आहे ते
शेणामध्ये सुद्धा उत्पन्न आहे, बरं.
उत्पन्न आहे याच्यामध्ये.
तर आता तुम्ही इथे या ठिकाणी जे तयार केलं एक कशासाठी आहे इकडलं आपण?
हे म्हणजे हे जे आपल्या म्हशीचं ट्रीटमेंट आहे, उदाहरणार्थ टेम्परेचर वाढलं, जे आपल्या म्हशीची तब्येत डाऊन झाली तर डॉक्टर येऊन इथे या आपल्या याला ट्रीटमेंट करतात. त्यामुळे हे आपण बनवलं, याला म्हणतात खटका उदाहरणार्थ. पण एक प्रत्येक ठिकाणी याचं एक्सटर्नल नाव आहे सांगायचं म्हणजे, याला बदलून बोलू शकता याला खटका असं म्हणतात.
हो हो. आपल्या गावठी भाषेत त्याला खटका म्हणतात. तर याच्यामध्ये हे करण्यामुळे काय फायदा होते समजायचा तो?
म्हणजे जर याच्यामध्ये केलं तर ट्रीटमेंट व्यवस्थित होते. सलाईन जे आपण म्हशीला जे लावतो आपण ते सलाईन म्हणजे जनावर म्हणजे इकडे तिकडे जाऊ शकत नाही, म्हणजे ट्रीटमेंट आपलं 100% 100% तिला पूर्ण होऊ शकते हे खटका असल्यामुळे.
हो हो. हो हो हो. म्हणजे थोडक्यात त्याच्यामध्ये जनावर व्यवस्थित प्रकारे राहते, हलना वगैरे.
व्यवस्थित हलू शकत नाही याला मग हे केल्याच्या म्हणजे मध्ये हा, आणि जरी लावण जरी करायचं आपण जर म्हशीला जरी लावण जरी करायचं असेल तरी आपण खटक्याचं व्यवस्था म्हणजे खटकाच असेल 100% म्हैस सुद्धा हलू शकत नाही, व्यवस्थित लावण होते आणि म्हैसीचं गाप राहू शकते.
हा, म्हणजे लावण करायचं असेल तरी एक गोष्ट आणि नंतर काय ट्रीटमेंट कर. हा, म्हणजे कुठं दूध व्यवसाय करायचा असला तर अशा प्रकारे तयार करायला पाहिजे.
जर असे करायला पाहिजेत ट्रीटमेंटसाठी.
हा, याच्यासाठी किती खर्च आला तुम्हाला?
याच्यासाठी 7,000 रुपये खर्च आला.
तर आता एवढ्या तुमच्या गोठ्यासाठी जागा किती लागलेली आहे? किती गुंठ्यात शेड आहे तुमचा?
आपल्या गोट्या आपला हे जवळपास लांबीला आहे 50 47 फूट आणि रुंदी आहे जे 30 फूट.
बरं. आणि इकडले कुठे ठेवलेली सगळी जागा म्हणलं तर?
हे जवळपास म्हणजे 100 ते 150 फूट लांबीला आहे, 100 फूट आणि 30 फूट रुंदीला आहे.
तरी नियोजन करत असताना थोडं हे तुम्ही आता अशा पद्धतीने करायला पाहिजे की समोरासमोर म्हशी असल्या पाहिजे, शेड कसा बांधला पाहिजे?
नाही, ते आपलं झालं नियोजन, पण नियोजन आपलं सुद्धा चुकीचं आहे. पण समोरच्या जे व्यक्ती शेड म्हणजे फार्म हाऊस करणार आहेत, म्हणजे फार्म बांधणार आहेत, त्यांना असं करायला नाही पाहिजे. याची रुंदी कमीत कमी 40 फूट राहायला पाहिजे रुंदी. आता लांबीचं तर आपल्या हिशोबानेच घ्यायला पाहिजे, लांबीचं जर घ्यायचे तर जवळपास 50 फूट लांबी, रुंदीला फक्त 35 फूट किंवा 40 फूट, 40 फूट यायला पाहिजे. तर दोन्ही म्हशाचं हे खरोखर चुकलेलं आहे. ते आधामध्ये म्हणजे आपलं बीच आता जे आपलं
हो हो, समजलं. म्हणजे दोन्ही समयाचे हेड टू हेड असायला पाहिजे.
हेड टू हेड म्हशी राहायला. साध्या पद्धतीने जरी कमी खर्चात जरी शेड करून जरी त्यांना सुरुवात केली तरी म्हशीला म्हणजे उन्हाचे प्रमाण किंवा थंडीपासून बचाव हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्याच्यामुळे साध्या कमी किमतीत का होईना शेड करून या बिझनेसची सुरुवात करायला पाहिजे.
म्हणजे आपले जे बंबूच्या पद्धतीने करतात, वरून ताडपत्री टाकतात, तसा शेड समजा एखाद्या भांडवल नसेल तर तशा पद्धतीने.
बरोबर आहे. हा, तसं जरी बांबूचा वरी पाचट टाकून किंवा फारी टाकून जरी केलं ते सुद्धा सक्सेस आहे की. पण एक जर शेडचं होती असं एक सांगायचं म्हणजे.
बरं, पण शक्यतो भांडवल नसेल तर साधा केलं तर
साधा केला तरी या बिझनेस मध्ये सक्सेस होऊ शकतात.
तर दादा, एवढ्या गोट्यामध्ये तुम्हाला काम करायला माणसं किती आता?
तर म्हणजे जवळपास 22 म्हशीचं जे नियोजन आपलं मोठ्या 22 दुधाच्या म्हशी आहेत त्याच्यामध्ये आम्ही दोघं करता काम, दोघं म्हणजे दूध टाकण्यासहित दोघांना नियोजन होऊ शकते, म्हणजे 22 म्हशापर्यंत की आपण आता स्वतः करू शकता एवढ्या म्हशीचं.
म्हणजे 22 म्हशी करायचं असलं तर दोन माणसं असलं तर चारा, अन्न सगळ्या गोष्टी होतात.
सगळ्या गोष्टी दूध म्हणजे दूध डेअरीला टाकण्यापर्यंत दोन माणसं असतील तर दूध टाकण्यापर्यंत होऊ शकते.
पण त्यांना तिथं कष्ट थोडं जास्त प्रमाणात तर आता तर दादा, आता एकूण एवढ्या दूध व्यवसायामध्ये तुमचं दिवसाचं दूध संकलन किती आहे?
जास्त प्रमाणात घ्यायला पाहिजे, घ्यावं लागतेच. दूध दिवसाचं संकलन जर म्हणलं तर 120 लिटर आताचं टार्गेट, म्हणजे 120 लिटर दूध एक निघते, म्हणजे दोन्ही टाइमचं सायंकाळचं सकाळचं मिळून 120 लिटर दूध होऊ शकते एका टाइमला 60 लिटर.
तर त्याच्यामध्ये काय गाभ आता 120 म्हणजे एवढ्या म्हशी तर 120 दूध कसं, तर काही गाभण असतात, काही उडालेले असतात.
म्हणजे हा बरोबर आहे ना तुमचं. 22 जे म्हशी आहेत त्याच्यापैकी 22ला 22 म्हशी दूध देऊ शकत नाहीत, काही दूध देतात काही देणार, तर काही देणाऱ्या म्हशी काही गाभण असतात आणि काही दूध देणाऱ्या असतात. तर ते सगळं मिळून 120 लिटर सध्याचं दुधाचं दूध रोजचं निघते 120 लिटर.
फॅटवर वगैरे डेअरीला.
हा, डेअरीला फॅटवर आहे. फॅटवर तर काय, फॅटवर आहेच की आपल्या 7च्या 7.5च्या वर फॅट आपला आला पाहिजे आणि SNF 9च्या वर आला पाहिजे आणि ते आपलं टार्गेट होते पूर्ण की येते व्यवस्थित.
तर काय दर लागतो तुम्हाला या दुधाला?
तर सर एका लिटरला जवळपास 72 रुपये लिटर आपल्याला दर लागतो. 120 लिटर दुधाचे जरी आपण 70 रुपयानं जरी दूध आपण रेट पकडला तर 8,400 दूध व्हायले रोजचं.
दररोजचं.
जरी आपण बारली जरी दोन म्हणजे जवळपास 200 किलो जरी वापरले आपण रोजची जरी एका टाइमला 100 किलो आणि एका टाइमला 100 किलो जरी वापरल्या तर बारलीचा खर्च व्हायला 2400 रुपये, म्हणजे 1200 रुपये आपल्याला 100 किलो जे होतात. तरी 200 किलो जरी आपण बारली वापरल्या तरी तिची व्हायली तर 2400 रुपये.
हा, म्हणजे 8400 मधून
8400 मधून 2400 मायनस 6000 रुपये आपली रोजची इन्कम आहे.
तर 6000 रुपये उरतात. आणि त्याच्यातून अजून दुसरा काही किरकोळ?
जरी आपलं मशीन, जरी आपलं मेंटेनन्स काढलं, रोजचं 1000 रुपये मेंटेनन्स काढा तरी म्हशी तसं तर लागतच नाही, पण 1000 रुपये मेंटेनन्स रोजचं म्हशीचं जरी काढलं, म्हशीचं जरी मेंटेनन्स काढलं तर 7000 रुपये आपण रोजचे आपण म्हणजे 5000 रुपये रोजचे आपलं डेलीला डेली म्हणजे इन्कम याच्यामधून राहू शकते, राहते.
5000 रुपये दररोजचं.
हा.
पण ते दुधाला भाव ते लागले पाहिजे, म्हणजे 70 रुपये.
ते 70 रुपये लागायला पाहिजे. आणि आपण जर ओल्या चाऱ्याचं वाळ्या चाऱ्याचं नियोजन जर व्यवस्थित केल्या तर 70 रुपये आपल्याला भाव लागतेच. जरी सरासरी काढलं तरी आपल्याला जवळपास 1,25,000, 1,30,000 वर्षाचे जरी 12 महिन्याचं जरी कॅल्क्युलेटर आपण केल्या तरी 1,25,000, 1,30,000 आपल्याला एका महिन्याला आपली इन्कम होऊ शकते.
थोडक्यात सगळं जरी काढलं तर थोडक्यात तुम्ही या व्यवसायामधून म्हणजे 10 लाख रुपये तरी वर्षाकाठी
वर्षाकाठी 10 ते 11 लाख रुपये आपण इन्कम करू शकता.
म्हणजे तुम्ही आता कुठं जर नोकरीला घेतले गेले असल्या 10-15 हजार रुपये, 20,000 रुपये महिन्या, तरी ते 10 लाख रुपये वर्षाचं पॅकेज असल्यासारखं तुम्ही व्यवसायामध्ये.
होय ना. प्रायव्हेट जर, हो बरोबर आहे. जर प्रायव्हेट जरी आपण कोणत्या कंपनीत जरी गेले तर जास्तीत जास्त 15 ते जास्तीत जास्त 20 ते 22 हजार पेमेंट देऊ शकले असते, तर आपला वर्षाकाठी किती आले असते तर 2 लाख ते 2.5 लाख आपण आपला आला असतं. तर आपली आताची इन्कम 10 ते 11 लाख रुपये आहे या बिझनेसमध्ये.
बरं, पण त्याच्यासाठी कष्ट, मेहनत करण्याचे.
मेहनत, चिकाटी, नियोजन, जे दुधाचं म्हशीचं नियोजन, जे आपण खुराक देता बारली त्याचं नियोजन, सगळं नियोजन लावायला पाहिजे.
सगळं जर व्यवस्थित केलं तर दूध व्यवसायामध्ये देखील चांगलं उत्पन्न.
चांगलं उत्पन्न आपण काढू शकता की या सर्व्हिस पेक्षा आपली इन्कम जास्त या दूध व्यवसायामध्ये होऊ शकते.